काय नाव आपलं?
नामदेव बावडकर.
नामदेव बावडकर.
हं.
अच्छा कुठलं गाव सर?
मी सध्या नगरचा आहे पण इथे आता शेती घेतल्यामुळे इथे स्थायिक झालो.
कुठलं गाव हे?
ब्रह्मगाव.
ब्रह्मगाव.
हं.
तालुका?
पैठण जिल्हा संभाजीनगर.
पैठण. जिल्हा संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर.
बरं बरं. तुम्ही काय काम करता सर?
मी नोकरीला आहे शरद रेणुकादेवी शरद सहकारी संघ.
साखर कारखान्यामध्ये.
हो.
मोठ्या पदावर आहात?
हो.
काय म्हणून?
Chief executive officer.
Chief executive officer आज एम डी साहेब आपल्याबरोबर आहेत. यांच्या शेतावरती आपण रिझल्ट घेतलेला आहे आणि त्याच्या संदर्भात आपण त्यांना बोलतो आहे.
तुमचा हात हात येतो माझ्यात.
तर सर तुम्हाला काय म्हणजे कुठल्या शेतावरती काय प्रॉब्लेम होता? ही तुमची पूर्ण कपाशी दिसते आहे.
मला हे मी पहिल्यांदाच कपाशीचं पीक घेतलं आहे साधारण एक एकराचं पीक आहे.
पहिल्यांदा घेतला. अरे वा. बरं.
तर त्याच्यावर मावा आला होता काळा आणि पांढरा.
बरं बरं. थोडंसं झूम करून तुम्ही पान पण घेऊ शकता.
आणि हो.
हे जे पानं आहेत हे पूर्णपणे आकसले होते.
हो.
एक पंधरा दिवसापूर्वी आपण व्हिजिट केली होती एक महिन्यापूर्वी आपण बघितलेलं आहे.
हो.
पूर्ण क्लीन पानं आज दिसत आहे तर काय झालं होतं सर?
पांढरा आणि काळा अ, मावा आला होता.
पांढरा आणि काळा मावा.
काळा मावा.
बरं बरं.
तर ते तुमचं प्रॉडक्ट फवारलं दोन वेळेस.
अच्छा. दोन वेळेस फवारलं.
दोन वेळेस फवारलं तर ते पूर्ण फ्रेश झाली. आणि आता ते तुम्ही प्रत्यक्ष बघतायच की कशी सरकी आहे ती.
अच्छा. येस जबरदस्त रिझल्ट आहे.
हो हो.
तर हे जे इंडिया ॲग्रोचं प्रोडक्ट तुम्हाला सांगितलं सर तर ते तुम्हाला कोणी सांगितलं?
हो. त्या कदम सर आणि तुम्ही स्वतः तुम्ही.
नमस्कार कदम सर बीडमधून.
हं.
ववाळ सर.
आणि वावळ.
वावळ सर.
हो.
अच्छा. तर काय काय प्रोडक्ट वापरले तुम्ही? my veer.
आयवीर वापरले माय माय स्प्रे वापरला.
मायस्प्रे वापरलं आणि भुवस्त्र पण टाकलं.
हो हो अस्त्र पण टाकलं.
अरे वा. कसे रिझल्ट वाटताय सर?
एकदम चांगले आता तुम्ही प्रत्यक्ष पाहताच आहे कसे आहे ते.
हां शंभर शंभर टक्के रिझल्ट आले.
हो हो हो.
तुम्ही समाधानी आहात सर?
मी समाधानी आहे. त्या निमित्ताने मी आज आमच्या कारखान्यावर एक पन्नास एक शेतकरी बोलवले होते.
अरे वा good.
त्यात अ, तुम्हाला अ, आमंत्रित केलं.
Yes yes
तुम्ही तिथे आलात. मार्गदर्शन केलं तुम्ही त्यांना.
yes
आणि बराचसा चांगला रिस्पॉन्स आहे.
yes
आणि यापुढे चांगलं म्हणून आपल्या कंपनीचं काम करू आपण.
yes sir thank you sir तुमच्या शेतकऱ्यांचा पण खूप चांगला रिस्पॉन्स होता.
हो. हो.
आणि मित्रांनो बघताय हे सगळे झाडं एकदम जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. ज्यावेळेस आम्ही आलो माझ्या मते सरकी फक्त एवढी होती आणि वाढ पण नव्हती तेव्हा आणि पूर्ण आकसलेले झाडं होते.
हां. हो हो. छोटी छोटी. हो हो. हो.
तुम्ही परेशान होते त्या पिरियडमध्ये.
हो.
तर आपण म्हटलं होतं की सर शंभर टक्के रिझल्ट मिळेल आणि ते आम्ही आमच्या म्हणण्याप्रमाणे करून दाखवलं आहे सर.
हो.
तुम्हाला सम शंभर टक्के रिझल्ट दिलेला आहे.
नाही आभारी आहे. आता यापुढे तुमचं सगळे प्रॉडक्ट वापरणार वापरणार आहे.
तुम्ही बघू शकता याला फु म्हणजे जे फुलं आहे ते पण खूप मोठ्या प्रमाणात आलेलं आहे.
ऊस ऊसाला ऊसाला किंवा मोसंबीला आता हे इंडिया ग्रोथच वापरणार आहे मी.
अच्छा.
आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली मोसंबी आहे माझ्याकडे मोसंबी मोसंबीचं पीक चांगलं घ्यायचं आहे आपल्याला.
अच्छा.
हो.
आता मोसंबी आणि ऊस किती आहे सर तुमचा?
अं, मोसंबी एक एकर आहे आणि ऊस दोन एकर आहे आणि कापूस एक एकर असं मग
अरे वा गुड. आता आता जे शेतकरी आहेत कमीत कमी त्या शेतकऱ्यांकडे प्रत्येकाकडे ऊस आहे.
हो जवळजवळ जनरली आमच्या तालुक्यात स- सर्वांकडे ऊस आहे.
अच्छा.
म्हणजे कोण बिगर ऊसाचा आहे असं कोण नाही आहे.
हो. मग त्या ऊसाला आपल्याला प्रत्येकाला द्यायचं आहे.
हो हो हो.
बरोबर तर तुमच्या माध्यमातून ते सहकार्य होईल.
हो करू करूया करूया.
तर thank you sir thank you very much आज तुम्ही आम्हाला भरपूर वेळ दिला आणि
हं. okay आभारी आहे. हं. तुम्ही आमच्याकडे आलात मार्गदर्शन केलं म्हणून आभारी आहे.
ओके अमोल सरांचे धन्यवाद.
हो सर तुमचे पण आभार आहे.
ओवाळ सरांचे पण
धन्यवाद धन्यवाद नाही नाही
हो.
धन्यवाद. Thank you
आणि विशेष म्हणजे हे जे औषध फवारले हे सगळे इको फ्रेंडली केमिकल विरहित आहेत. त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं केमिकल नाही. त्याच्यामुळं हे तर अं, मित्र किडीला आणि कुठल्याही जसं जमिनीमध्ये गांडूळ वगैरे असतं त्याला अपायकारक नसतं. त्याच्यामुळे त्याचा दोन्ही फायदा होतो. तर एक तर केमिकल विरहित शेती सर करायला लागलेत आणि दुसरं एन्व्हायरमेंटला सुद्धा त्याचा फायदा होणार आहे.
नाही आता ही सेंद्रिय शेतीच होणार ना आपली.
सेंद्रिय शेतीच होणार आहे.
हो
सेंद्रिय शेती.
पहिले शेतकरी म्हणजे असे अं, की जे अशा तुमच्या एरिया हा
हो. हं. नाही आता पूर्ण सेंद्रिय शेतीचाच नि- निर्णय घेतो आणि तुमचं प्रॉडक्ट तुमचं प्रॉडक्ट वापरतो.
अरे वा thank you thank you sir yes yes
बऱ्याच शेतकऱ्याला
हो.
thank
काय वाटतं सर की केमिकल नाही वापरत आपले किडे मारणार नाहीत पण तुमच्या शेतावर तुम्ही विदाऊट केमिकल सगळे किडे आपण म- मारले त्याचे ते हा
हो. तेच करायचं आता यापुढे अं, इंडिया ॲग्रोचंच प्रॉडक्ट वापरणार आणि सेंद्रिय शेती करणार पूर्णपणे.
हम्म, हम्म, हम्म. आणि
thank you sir
हो.
तुमच्या जमिनीचा पीएच किती होता साडेआठ
खूप खूप आभारी.
पी एच साडेआठ आहे.
साडेआठ आहे आणि हा तर त्याला आपण आता ट्रीटमेंट देणार आहेत
हो तुम्ही तपासलं तर साडेआठ भरलाय. त्या त्याला ते म, भूआस्त्र वगैरे आपण वापरू.
हा त्याला ट्रीटमेंट देऊ आपण त्याला
भूआस्त्रच ना? हं.
हो sir
पी एच मेंटेन आणि ठीक
हो हो. करू तुम तुमच्या गाईडलाईननं करू आपण ते
मॉडीफाय P H level cover करतं.
ठीक
सगळं.
येस चालेल.
ठीक ठीक
धन्यवाद sir thank you thank you sir
okay. madam जरा पाठी इकडे या जरा सर तुम्ही.
फोटो काढा.
cut करा मॅडम.
ते मला थोड्या मिरच्या लावल्यात मी.